सुपली सोन्याची रे सुपली सोन्या.
गणपती बाप्पा. कांदा कापते एके साईडला आणि एके साईडला डोळ्यांशी खसाखस पाणी. वाट कारागिरी. मित्रमंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या लॉग मध्ये. तर आज आहे आमच्या गणपती बाप्पाचा दुसरा दिवस, बघू शकता तुम्ही. आणि घरात पूर्ण गर्दी जमलेली आहे. ही काल आली नव्हती, तिला वाली टाकलेला काल, आज आली. हा, जाम मजा येणार, मजा करायला सगळे जमलेले आहेत. आणि इकडे काजल लागलेला आहे. केला शृंगार आज साचला या साज, दिसत मी भारी जणू अप्सरा मी आज. हे नखरेवाली कुठे निघाली, वाळून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसत मी भारी राजा फोटो माझा काढ. तर let's going on to the kitchen. Kitchen मध्ये बघा कांदा कापते एके साईडला आणि एके साईडला डोळ्यांशी खसाखस पाणी. <laughs> आता काय बोलायलाच लोक एक्सपिरियन्स पण माणसं.
गुलाबजाम.
Wow, what sweet. Same माझ्यासारखं काळे काळे दिसताय. आणि ह्याच्यात काय आहे?
तळवा.
डालवा, म्हणजे जेवणासाठी डाल शिजत आहे. आणि इथं घर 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 वहिनी आणि आत्याला बघू शकता हो. चला आता जाऊ आपण बाहेरला जाऊ. इथं पप्पा पण आलेला आहे आणि इथं डान्स प्रॅक्टिस चालू आहे मस्त खचाखच. नाचायला सुरुवात झाली. बंधू उतरला ठाणे स्टेशन ग, बंधू उतरला ठाणे स्टेशन ग. ए, ए, ए.
तर फायनली आताच आमचं जेवण झालेलं आहे आणि तर तुम्ही आता बाहेरच चला बघायला काय चाललंय काय नाही ते मी तुम्हाला नेते. पाहिलं जाऊ आपल्या बेडरूम मध्ये. Look at the bedroom. इथं बघू शकता मम्मी आणि वहिनी बटाटे काय करतात, सोळत आहेत, साफ करतात. चलो let's go. इथं आमच्या भोक्याला बघू शकता आणि इकडं आपला गेम बसलेला आहे. दहा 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 रुपयाचा गेम बसलेला आहे छोटासा असा ब्रो. आणि इथं छोट्यांची पब्लिक सगळ्यांना नाचत आहे, धूम धडाके ढशाम ढशाम ढिशुम ढिशुम. आणि आता आपण आता चला बाहेरला तिथेशी काहीतरी शिजत आहे मस्त. आजचा आयटम खूप स्पेशल आहे, तुम्हाला मी दाखवते. चला स्पेशल माणूस बनवलेला आहे आयटम बनवण्यासाठी. तर चला आता बाहेर जाऊ, बाहेरला शिजत आहे. तर फायनली राजा स्पेशल मिसल रेडी आहे. हम्म वास मस्त सुटलेला आहे. हे बघा खावाला पोरा रेडी आहेत. मम्मीने बटाटे आणले. स्टार्ट.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची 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 सुपली सोन्याची. घडविली रे सुपली घडविली, अशी
थांब, तू हात काय मध्ये टाकतो?
अशी इंदिरा देवान सुपली घडविली, अशी इंदिरा देवान सुपली घडविली, अशी दाखवली चंद्रायलू गेलू निघाली, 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 अशी दाखवली चंद्रायलू गेलू निघाली. उडाली गे सुपली उडाली, सुपली उडाली, कलम खांद्याआड सुपली उडाली, कलम खांद्याआड गली सुपली उडाली, कलम खांद्याआड गली सुपली उडाली.
ऑपरेटर.
सासू माझी हाय पक्की नठ्याल, करीते रोज माझं हाल बाबा, करीते रोज माझं हाल.
तर फायनली आमची मिसळ रेडी आहे, बघू शकता. एक नंबर सर्व्हिस सर्व्हिस चालू आहे तशी एक नंबर आहे बघा. झाली रसा बघा कसला भारी दिसतोय. हा वहिनी वहिनी भरा भरा, मी पण नेते आता. मग बाबा सगळ्यांना ग्रेड भेटलं पाहिजे, कांदा कापणाऱ्यांना, वाढ वाढणाऱ्यांना. आणि इथं बघू शकता आमची पब्लिक फुल भरलेली आहे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय दुर्गे दुर्गड भारी तुझ विन संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवरी शिवरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. चला कोण जिंकलं ते पैसे टाका आरतीन.
डबल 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 आहे.
Wow, so nice, what a कारागिरी, क्या बन रहा है. आता तरी देवा मना पावशील गा, तू कशाला म्हणतात धावशील गा. तर फायनली आजचा शेवटचा दिवस आणि आज आमचा गणपती बाप्पा विसर्जित होणार आहेत आज. आणि इथं मेकअपही चालू आहेत सगळ्यांच्या.
केस खराब केले तर पक्की मारी.
काल आम्ही जाम म्हणजे जाम म्हणजे खूपच धमाल केली आणि आज पण आम्ही शेवटचा दिवस आहे, आम्ही खूपच धमाल करू. इथं आपल्या रुपेश भाईला तुम्ही बघू शकता, बॅन केलेलाच.
बँड केलेला सूर्यादा. मग बॉस बोलतो नको बोलतो.
तर आता गाडी सजवताना रुपेश भाई, भाऊ पण आलेत विसर्जनाला. बाप्पा
मोरया रे बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया मोरया रे.
गणपती बाप्पा.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मोरया मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. एक दोन तीन चार.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या है देवा ठेवा तो जीवन आमचे, देतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा.
सोडून जाऊ नका आम्हाला, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
तुम्ही निघाला सोडून हो, उजाड झाली दुनिया. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे भरतात पाण्यामध्ये, सागर सारा उचलून हसतय रूप तुझं झळतय मनामध्ये. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू. विश्वास माझा भरवसा तू माझा सर्वज्ञ जगाचा गणपती तू.